करा सर्वांनी. सर्वांना शुभ सकाळ.
टाकते का परत ती घाल आधी. ही घाल, ही घाल. तुला वांदा खायचा असेल मार.
नाही, ती गळतंय जा आता दुसरंच घ्यायचं.
घाल घाल. हं, हं?
गळतंय ती काहीच नाही राहत, म्हणूनच मला कट्टाळा कट्टाळा येऊन गेला.
कसं काय बोलतोय? कसा कटाळा येतोय मला तर दुसऱ्याच कटाळा आला.
हा,
मला तर दुसऱ्याच कटाळा आला.
कसा कटाळा येते दाखवू. उलटून सापडलं नाही त्या दिवशी म्हण ह्यांना. करते ते मुद्दा म्हणून.
सापडलं.
सापडलं तर बी मुद्दा म्हणून करते ते, सांगत नाही तर.
कसं सापडलं त्याच्यात का?
तेच म्हणलं. डोळं वर असतात आहे तुमची. वर माथ्यावर, माथ्यावर. कुठं माथ्यावर डोळं? हा हा म्हण नका अजून तोंड बिंड.
हं?
अजून हा म्हणताव का तोंड? हा करायला अजून बोकडा.
तिथं धुवायचं असलं तर बघ काय चुलीवर करायचं असलं.
नाही काय करायचं मला, उरकायचं चुलीवर करायचं मला स्वयंपाक करायचा, भाकरी करायच्या. आता तुम्हाला काय करायचं आहे स्वयंपाक?
शेवग्याची शेंगा आणून तुला आणून द्यावं लागेल आधी आणि
हा मग काय तोडा जावा.
पटकन.
कुणा कुणाचा करायचा स्वयंपाक नेमका आता?
पटकन.
स्वयंपाक कुणा कुणाचा करायचा आहे?
हो पाणी ते ह्याच्यात किती पाणी कळलं? ए, हा, ह्याच्यात पाणी किती आतमध्ये किती पाणी आहे?
काय?
चला बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा. चॅनलवरती कोणी नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट करा सर्वांनी. आता मस्त असा चहा करते. सांगा की अहो स्वयंपाकाचं परत डबल रिटर्न मी नाही बरं का करणार.
काय?
स्वयंपाक.
हा, मग करायचं म्हणल्यावर काय करायचं?
पाणी व्हायला सोडले का इकडं?
नाही नाही, सोडलं का? ते पाईप हे करायचं आहे. त्या बाहेरल्या बॅनरवर किती पाणी? हम्म?
हा.
किती बघत आला असतं बघ.
सर्वांनी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, अजिबात विसरू नका. स्वयंपाकाचं सांगा मग, आपल्या आपलाच करायचं का काय करायचं? आपल्या आपलाच करायचं का काय करायचं?
कसं आहे का बघ, तुझा आता तुझा थोबाड फोडावं लागतं अगं मला पण तोंडाला.
मी पाईपातलं सगळं पाणी काढलं होतं.
थोबाड काय बघ बघ, काय काढलं म्हणलं?
पाईपातलं सगळं पाणी काढलं होतं मी.